नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज 17 ऑक्टोबर हिंदू वैदिक सनातन धर्मातील जो काही सण आणि उत्सव असतात त्यापैकी सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे दीपावलीचा सण. आज वसुबारस, आजपासून सण हा उत्सव आपला 5-6 दिवसाचा सुरू झाला. तर त्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघा मित्रांनो, हवामानाच्या अंदाजामध्ये आपण जे काही अंदाज देतो अगदी वर्षभरामध्ये तंतोतंत त्या पद्धतीने येतातच. मी अगदी 2 महिन्यापूर्वीच सांगितलं होतं की 17-18 ऑक्टोबरच्या आसपास बागेचा फुलोरा येऊ देऊ नका. तर आज देखील काल देखील पाऊस झाला आणि आज देखील बऱ्याच भागात पाऊस नाशिक जिल्ह्यात झाला आणि राज्याच्या देखील जिथे स्थानिक क्लायमेट तयार झाला तिथे पाऊस त्या ठिकाणी झाला. तर बघा मित्रांनो, आता आपण तसं बघितलं तर 16 ऑक्टोबरलाच संपूर्ण भारतातून मान्सून त्या ठिकाणी विड्रॉल झाला. South west monsoon withdrawal from entire country on 16 October 2025. आता 16 ऑक्टोबरलाच सगळ्या भारतातून मान्सून जरी गेला असला तरी मात्र आपल्याकडे बघा जो दक्षिण भारतामध्ये केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या 4-5 राज्यांमध्ये मात्र ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हा पाऊस असतो त्या ठिकाणी. आता याचं असण्याचं कारण असतं की वेदर पॅटर्न जी काही इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन ही दक्षिण भारतात असते, हळूहळू त्या खाली शिफ्ट होतात आणि त्यानंतर ती हळूहळू विषुववृत्ताकडे डिसेंबर नंतर निघून जाते. आता या ठिकाणी जो काही पाऊस चालू आहे तर तसं जर बघितलं तर ह्या ठिकाणी एक लो प्रेशर तयार झालंय, त्याचं मोन्था चक्रीवादळ तयार होईल कदाचित इंटेन्सिफाय झाल्यानंतर, आणि थायलंड देशाकडून त्याला मोन्था हे नाव दिले गेलेले आहे. तर त्याचा ट्रॅक हा ओमान येमेन देशाकडे त्या ठिकाणी दिसतो. तर मित्रांनो साधारणपणे बघा सॅटेलाइट पिक्चर बघूया आपण आधी. तुम्ही सॅटेलाइट पिक्चरवर जर बघितलं तर ह्या ठिकाणी बघा हा हे गोल सर्कल फिरताना त्या ठिकाणी दिसतोय. तर हा ओमान येमेन देशाकडे पुढच्या 5 दिवसामध्ये जाणार. तर आज देखील राज्यामध्ये जर बघितलं तर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये पावसाचे ढग होते आणि त्यानंतर नाशिकच्या भागात काही विखुरलेल्या प्रकारे ढग होते, इकडे वर्धा वगैरे भागात ढग होते. तर मित्रांनो बघा राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये जो काही पाऊस सध्या पडतोय तर हा पाऊस का पडतोय? तर बघा आपल्याकडे मान्सून रिटर्न तर झाला. IMD ने कसं असतं, जे काही ज्या हवामान संस्था असतात या सिद्धांतावर चालतात. सिद्धांतावर म्हणजे त्यांच्या रुल्सनुसार, त्यांचे रूल्स संपले परंतु त्यानंतरही जर पाऊस येतो तर तो पाऊस का येतो? तर बघा आता एक पोस्ट ही साधारणपणे सोशल मीडियावर फिरते, त्या सोशल मीडियाच्या पोस्टच्या आधारे मी व्हिडिओ देखील बनवणार, परंतु त्या पोस्ट बघा ती काय ते.
प्रदीप ठोंबरे यांनी ती पोस्ट टाकली, तर त्यात त्यांनी असं म्हणलंय की HAARP, ज्याचा अर्थ high frequency active auroral research programme, हा अलास्कामधील, म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की अमेरिकेचे हे षडयंत्र आहे, म्हणजे जे HAARP आपण म्हणतो त्याला, पावसाबद्दल माहिती सांगणारे 80% मॉडेल हे अमेरिकन आहे. तर स्क्रीनवर देखील बघा मी टाकलंय. आणि HAARP technology वापरून ऑक्टोबर नंतरचा म्हणजे ऑक्टोबर ते मे पर्यंतचा पाऊस हा जाणून बुजून पाऊस सांगणाऱ्या मॉडेलवर दाखवत नाही. त्यामुळे तुम्ही या स्थितीला बघत असाल की पाऊस सांगणारे हवामान तज्ज्ञ सध्या गोंधळात आहे, कारण जे भाग बदलत पाऊस पडेल असे सांगतात किंवा कमी पडेल असे सांगतात, कारण त्यांना मॉडेल स्पष्ट दाखवत नाही. येथून पुढे येणारे पाऊस थोडाफार जरी सांगितला तरी ते पिकांसाठी सावध राहावे असं त्यांनी त्याच्यात सांगितलंय. आता HAARP technology काय आहे हे मी पुढच्या 5-6 मिनिटात तुम्हाला सांगणार आहे. परंतु मित्रांनो बघा, यांनी काय सांगितलं की पावसाबद्दल माहिती सांगणारे 80% मॉडेल हे अमेरिकन आहे, तर त्यांचं ते चूक आहे. कसं असतं, अमेरिकेचं फक्त global forecasting system GFS model हे जागतिक स्तरावर हवामानाचा अंदाज सांगतं. बाकीच्या ज्या काही संस्था आहेत त्यांच्या नोआ असेल किंवा CPC climatic prediction centre आहे, नोआ आहे, तर ह्या काही हवामानाचा अंदाज देत नाही, त्या फक्त एल निनो ला निनोचाच प्रभाव त्या ठिकाणी सांगतात. तर दुसरं असं GEM model आहे, तर ते काही त्यांचं नाही आहे, कॅनडाचं मॉडेल आहे ते. आणि दुसरं म्हणजे युरोपचं मॉडेल आम्ही वापरतो म्हणजे ECMWF, त्यामुळे ते model European centre for medium range weather forecast, ते युरोपचं मॉडेल आहे. त्यानंतर तिसरं model BOM access model, bureau of meteorology Australia. त्यामुळे सगळे मॉडेल त्यांच्या म्हणण्यानुसार 80% मॉडेल हे अमेरिकेचे नाही, लक्षात घ्या. त्यानंतर आम्ही भारताचं जे काही GFS model आहे म्हणजे IMDचं मॉडेल आहे ते देखील वापरतो. त्यामुळे 80% मॉडेल आहेत असं म्हणणं चुकीचं आहे. आता बघा मित्रांनो, साधारणपणे हा जो पाऊस पडतोय तो पाऊस का पडतोय बघा. तुम्ही जर बघितलं तर सॅटेलाइट पिक्चर मध्ये बघा असं दिसतंय की बघा या ठिकाणी एक चक्रीवादळ फिरताना दिसतंय. आता त्याला मोन्था चक्रीवादळ तयार होईल ते. या मोन्था चक्रीवादळ त्याचा ट्रॅक हा हळूहळू हळू ओमान येमेनच्या खाडीत जाण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आपल्याकडे जो काही स्थानिक पाऊस पडतोय बघा, आणि जर वॉटर व्हेपर जर बघितली तुम्ही बघा, जरी मान्सून त्या ठिकाणी रिटर्न झालेला असला तरी आपल्याकडे वॉटर व्हेपर ही आहेच. हे बघा वॉटर व्हेपर तुम्ही बघा, संपूर्ण महाराष्ट्रावर त्या ठिकाणी वॉटर व्हेपर ही दिसते. आता वॉटर व्हेपर असल्यामुळे काय होतं की स्थानिक ढग निर्माण होतातच. त्या सरांनी जे सांगितलं होतं की साधारणपणे त्यांनी जे सांगितलं होतं की साधारणपणे पाऊस कसा स्थानिक वातावरण निर्माण होईल असे जे काही हवामान तज्ज्ञ सांगतायत ते संपूर्ण त्यांचं चुकीचं आहे. कारण स्थानिक वातावरण काय होतं तर वॉटर वेपर आहे ऑलरेडी, आपण ढगाकडे पाहून अंदाज देत नाही, तर वॉटर वेपर ही ॲटमॉस्फिअर मध्ये आहे, त्यामुळे स्थानिक क्लायमेट तयार होतं. आणि बघा साधारणपणे मान्सून रिटर्न जरी झाला असला तरी आता साधारणपणे ह्या भागामध्ये जे काही सिस्टम तयार होत आहे त्याचं कारण इथं लो प्रेशर आहे आणि त्याचं इंडक्शन मी नेहमी सांगतो की संपूर्ण महाराष्ट्रावर येत आहे वॉटर वेपर असल्यामुळे आणि ऑक्टोबर हीट असल्यामुळे. आणि दुसरं असं म्हणजे पूर्वी फक्त समुद्रात पाणी असायचं किंवा धरणातच पाणी असायचं, परंतु आता शेततळे झाले, नद्या वाहत आहे, ओहळ वाहत आहे अजून, आणि जमीन पूर्ण ओली असल्यामुळे ऑक्टोबर हीट असल्यामुळे त्या उष्णतेमुळे काय होतं की वॉटर व्हेपर तयार होते, स्थानिक क्लायमेट तयार होतं आणि ते स्थानिक वाफ ॲटमॉस्फिअर मध्ये जाऊन त्या ठिकाणी क्लाउडचं फॉर्मेशन होतं, ढगांची निर्मिती होते आणि कुठेतरी पाऊस पडतो. आज देखील नाशिक जिल्ह्यात बऱ्याच भागात पाऊस पडला, तर हा पाऊस हा स्थानिक लोकल क्लायमेट तयार होऊन पडतोय. दुसरं म्हणजे सिस्टम देखील आहे, पण ती सिस्टम लांब असल्यामुळे थोडीफार वॉटर वेपर आपल्याला भेटते आणि त्यामुळे तो पाऊस हा पडतोय. आता पुढचा पाऊस कसा असेल बघा, साधारणपणे पुढचा पाऊस हा <coughs> साधारणपणे ऑक्टोबर साधारणपणे 18, 18, 19, 20 म्हणजे <coughs> थोडं स्थानिक क्लायमेट तयार होईल त्याच्यामध्ये आणि कुठेतरी होऊ शकतो. मात्र 21, 22, 23, 24 ला थोडीशी इंटेन्सिटी पावसाची वाढताना दिसते, कारण हे चक्रीवादळ थोडंफार वरच्या बाजूला सरकतं आणि त्याचा परिणाम हा या ठिकाणी होतो. एक मिनिट, मागची इमेज घेऊया. बघा ही इमेज. तर हे जे चक्रीवादळ ओमानकडे जाताना थोडाफार इम्पॅक्ट हा आपल्याकडे पडणार, त्यामुळे 21, 22, 23, 24 काळात थोडासा पावसाची शक्यता आहे. <clears throat> 25, 26 नंतर देखील शक्यता दिसते. आणि मी मागच्या व्हिडिओच्या थंबनेल मध्ये टाकलं होतं की ऑक्टोबरचा <clears throat> शेवटचा आठवडा हा पावसाचा दिसतो, त्याच्यामुळे पावसाची शक्यता ही राहणारच त्या ठिकाणी आहे. आता मी याच्यात तुम्हाला HAARP जे HAARP technology अमेरिकेची, तर त्याबद्दल मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतोय. तर बघा HAARP technology काय नेमकी, तर HAARP technology ही अमेरिकेची एक आयनोस्फिअर मध्ये रेडिओ लहरी सिग्नल पाठवण्याची जी काही यंत्रणा आहे, तर ती नेमकी काय आहे ती स्क्रीनवर बघून घ्या तुम्ही. तर बघा हा HAARP म्हणजे high frequency active auroral research programme. हा अलास्का मधला एक वैज्ञानिक सुविधा म्हणजे ते आयनोस्फिअरचा अभ्यास करण्यासाठी वापरली जाणारी जगातील सर्वात शक्तिशाली आयनोस्फिरिक हीटर, जी वरच्या वातावरणात उच्च फ्रिक्वेन्सी रेडिओ लहरी प्रसारित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अँटेनाचा वापर करते आणि ही सुविधा अलास्का फेअरबँक्स विद्यापीठाद्वारे चालवली जाते. तर आता तिच्या संशोधनाचा उद्देश म्हणजे आयनोस्फेरिक भौतिकशास्त्र समजून घेणे आणि संप्रेषण, रडार आणि नेव्हिगेशन सिस्टमवर परिणाम करते ही पद्धत. आता तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ बघून घ्या. त्या व्हिडिओमध्ये मी 5 मिनिटाचा व्हिडिओ एक्स्ट्रा घेतो की HAARP technology काय आहे. आपल्याकडे सतत ढगाळ वातावरण जे होत आहे आणि त्या ढगाळ वातावरणामुळे सगळा सिस्टम त्या ठिकाणी बिघडलाय. अगदी मे महिन्यापासून पाऊस सुरू झाला, आता अजून पाऊस आहे, त्यामुळे शेती डिस्टर्ब झाली आहे. तर बऱ्याच वर्तमानपत्रात देखील बातम्या येतात की अमेरिकेचे हे षडयंत्र आहे, ते काय आहे ते बघून घेऊया. बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला HAARP बद्दल सांगणार आहे, जे संपूर्ण जगाकरता भविष्यातील धोकादायक शस्त्र ठरू शकते. युनायटेड स्टेट्सने तंत्रज्ञानाद्वारे लक्षणीय यश मिळवले आहे. अलास्का USA मध्ये जगातील सर्वात मोठी रेडिओ प्रसारण प्रणाली आहे, जी रेडिओसाठी नाही तर <clears throat> नैसर्गिक हवामान नियंत्रित करण्यासाठी डिझाईन केले आहे. हे HAARP म्हणून ओळखले जाते. HAARP म्हणजे US Navy, US Air Force आणि युनिव्हर्सिटी ऑफ अलास्का आणि DARPA Defense Advance Research Program Agency द्वारे अर्थसहाय्यित High Frequency Active Around Research Program. United स्टेटने 180 antenna वापरून एक मोठा अँटेना तयार केला आणि प्रत्येक 72 फूट या रॉड एकमेकाशी जोडलेले आहेत. हा अँटेना वातावरणात टन HF लहरी पाठवतो. त्यामुळे 36 दशलक्ष वॅट्स वारंवारता असलेली ऊर्जा ही 7200 रेडिओ स्टेशनच्या ऊर्जे इतकी आहे. ती 3.6 दशलक्ष किलोवॅट ऊर्जा हवेत सोडली जाते आणि आयनोस्फिअर मध्ये पाठवली जाते. अमेरिकन शास्त्रज्ञ आणि सैन्याचा असा विश्वास आहे की त्यांनी आयनोस्फिअरच्या वर्तनाचा आणि त्याच्या संभाव्य परिणामाचा अभ्यास करण्यासाठी HAARP तयार केले. आयनोस्फिअर गरम करून हवामानात फेरफार करण्याची ही HAARP तंत्र धोकादायक अमेरिकन तंत्र योजना आहे. हा प्रकल्प अमेरिकेने स्वतःच्या फायद्यासाठी हवामानात फेरफार करण्यासाठी विकसित केला होता. त्यामुळे मानवांना निसर्गाच्या विरुद्ध कृती करता येते, हे एक धोकादायक शस्त्र देखील आहे आता, कारण ते कुठेही पाऊस, वादळ आणि सुनामी सारख्या लाटा निर्माण करू शकते. या तंत्राद्वारे मानव कुठेही तापमान वाढू शकतो आणि कुठेही हाडांना गोठवणारा थंडावा देणारी थंडी निर्माण करू शकतो. आता HAARP कसे कार्य करते ते सांगतो. आयनोस्फिअर मध्ये जमिनीपासून 80,000 किलोमीटरवर उंच आकाशावर आहे. त्यात पृथ्वीवर महत्वपूर्ण प्रभाव पडतो. याचा परिणाम हवामानावर होतो. याचा अर्थ आयनोस्फिअर हवामान प्रणाली निर्माण करतो आणि जर अमेरिकेने शोधले की जर आयनोस्फिअरच नियंत्रित केले तर हवामानावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. मजबूत आयनोस्फिअर शिवाय पृथ्वीवरील जीवन कठीण होईल, कारण ते सूर्यापासून येणारी उष्णता नियंत्रित करते. त्यामुळे अमेरिकेने HAARP सारखे तंत्रज्ञान विकसित केले आणि 3.5 दशलक्ष हर्ट्झची ऊर्जा आयनोस्फिअरच्या तळाशी पाठवली जाते. त्यामुळे ही प्रचंड ऊर्जा निर्माण होते आणि युनायटेड स्टेट्सने आयनोस्फिअर नियंत्रित करण्यात लक्षणीय यश मिळवले आहे. मात्र या प्रकल्पाला मोठा विरोध झाला आणि अखेरीस 2003 मध्ये तो बंद झाला. तथापि युनायटेड स्टेट्सने हा महत्वाचा प्रकल्प सोडला नाही. आजही युनायटेड स्टेट या सर्वोत्तम ऊर्जेचा वापर सैतानी बुद्धिमत्तेकरता वापरत आहे. आजही जगापासून लपवत आहे आणि भविष्यातील ते त्यांचे शस्त्र ठरणार आहे. हवामानावर नियंत्रण ठेवता येते. कोणत्याही देशात सुनामी, चक्रीवादळ, ढगफुटी आणि सतत ढगाळ वातावरण आणि भूकंप यासारख्या इच्छेनुसार निर्माण करता येतात. तर आता बघा, आता दुसरा विषय घेतो. आता या विषयाचा सखोल अभ्यास करूया, तो थोडा अधिक तपशीलवार समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पहिला प्रश्न असा उद्भवतो की ढग यंत्रामध्ये कसे तयार होतात आणि ते आकाशात कसे सोडले जातात? उत्तर असे की हायड्रोजन आणि ऑक्सिजनच्या मिश्रणापासून तयार होणाऱ्या यंत्रामध्ये तयार होतात आणि ते उच्च तापमानाला गरम केले जाते आणि बाष्पात रूपांतरित केले जाते. जर तुम्ही अनेक शाळेत जलचक्राची प्रक्रिया अभ्यासली असेल तर तुम्हाला कळेल की पाण्याची वाफ हवेपेक्षा हलकी असते, म्हणूनच ती आकाशात जाते. तेथेही अशीच परिस्थिती लागू होते. उच्च तापमानात बाष्पीभवन झाल्यामुळे हे ढग प्रत्यक्षात पाण्याच्या वाफेत रूपांतरित होतात, त्यामुळे ते सहजपणे आकाशात पोहोचतात. कधी कधी हे ढग पृथ्वीवर सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यापासून रोखण्यासाठी, एखाद्या ठिकाणचे तापमान वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी देखील वापरले जातात. अर्थात जर सूर्यप्रकाश एखाद्या ठिकाणी पोहोचला नाही तर ते थंड होईल. आता मी तुम्हाला हवामान बदलाच्या दुसऱ्या पद्धतीबद्दल सांगणार आहे. ढग बनवणाऱ्या यंत्राचा वापर न करता पाऊस पाडता येतो. ही पद्धत जगभरात विशेष आखाती देशामध्ये मोठ्या प्रमाणात वापरली जाते. ती म्हणजे चार्ज केलेल्या आयनिक रेणूंचा वापर करणे, जे चुंबकासारखे कार्य करतात, ज्याचे खगोलीय पिंडाप्रमाणे ते चार्ज केलेले आयनिक रेणू विमानाद्वारे आकाशात पसरवले जातात. चार्ज केलेले आयनिक दोन रेणू मध्ये प्रकारचे चार्ज धारण करू शकतात, एक नकारात्मक आणि एक सकारात्मक, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह. नकारात्मक चार्ज केलेले आयनिक रेणू चुंबकासारखे लहान पाण्याचे कण आकर्षित करतात. आता असे होते की आपण विमानाद्वारे आकाशात फवारलेले आयनिक रेणू आजूबाजूच्या पावसाळी ढगांना चुंबकासारखे आकर्षित करतात आणि गोळा करतात आणि त्या ठिकाणी पाऊस पडू लागतो आणि हेच आयनिक रेणू दुष्काळात वापरले जातात. अशा स्थितीत ढगांना आकर्षित करण्याऐवजी ते आयनिक रेणू त्यांना दूर ढकलतात, त्यांना दूर ढकलतात. आता जर ढगच नसतील तर पाऊस कसा पडू शकतो? त्यामुळे दुष्काळ त्या ठिकाणी पडतो. आता मुद्दा क्रमांक त्या ठिकाणी 3चा बघा. मी तुम्हाला केमट्रेल्स बद्दल आधीच सांगितले आहे मागच्या व्हिडिओमध्ये, परंतु हे केमट्रेल्स आणि कॉन्ट्रेल्स या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, गोंधळून जाऊ नका. तुम्ही हे लक्षात घेतलेच असेल की जेव्हा जेव्हा एखादे विमान आकाशातून जाते तेव्हा त्याच्या मागे एक लांब पांढरट पायवाट सोडते. ती प्रत्यक्षात पाण्याची वाफ असते, पण त्याला कॉन्ट्रेल्स म्हणतो. त्यात काही अडचण नाही, हे स्पष्ट आहे. पण सर्वांनाच माहित आहे की एक केमट्रेल्स देखील असतात. हे केमट्रेल्स आणि कॉन्ट्रेल्स एकच एक गोष्ट आहे, पण फरक एवढाच की कॉन्ट्रेल्स पाण्याच्या वाफेपासून बनलेले असतात, म्हणजे ते पाण्यापासून बनवले असतात. आपल्याला पाण्याच्या वाफेची कोणतीच समस्या नाही, पण केमट्रेल्स विषारी रसायनांपासून बनलेले असतात. जर समस्या कुठून उद्भवते, अर्थात जेव्हा विमानातून काहीतरी सोडले जाते, ते खाली येते आणि नंतर आपल्यावर पडते. ते कॉन्ट्रेल्स पाण्यापासून बनवलेले असतात आणि दुसरे म्हणजे ते जमिनीवर पोहोचण्यापूर्वीच आकाशात बाष्पीभवन होते. समस्या केमट्रेल पासून उद्भवते. केमट्रेल आणि कॉन्ट्रेल सारखेच असतात. जेव्हा एखादे विमान किंवा विमान तिथून जाते तेव्हा ते पांढरे पाय वाटेसारखे दिसते आणि खरं तर ज्याला ते माहीतच नाही अशा सामान्य व्यक्तीला कॉन्ट्रेल्स आणि केमट्रेल्स मधला फरक सांगता येणार नाही. आता काय होते ते म्हणजे केमट्रेल्स हे लिथियम, युरेनियम, अल्युमिनियम आणि इतर अनेक रासायनिक घन पदार्थापासून बनवलेले असतात, जे हेवी मेटल्स असतात. आणि स्पष्टपणे सांगायचे तर ही विमाने सामान्यतः टँकरमध्ये विषारी रसायनांनी भरलेली असतात. विमानाच्या मागच्या बाजूस ठेवली जातात, जेणेकरून उड्डाणादरम्यान या टँकरमधील रसायने आकाशात सोडली जातात आणि पाहणाऱ्यांना वाटेल की सामान्य पाण्याच्या बाष्पापासून बनलेले सामान्य कॉन्ट्रॅक्ट आहे. पण कल्पना करा, जर कोणी इतक्या उंचीवरून आपल्यावर रसायने फवारली तर ती खाली आल्यानंतर ती किती लोकांना नुकसान करणार. आणि या आजारांमुळेच, रसायनांमुळे लोकांमध्ये विविध आजार होत आहेत. फुफ्फुसाचा कर्करोग, श्वसन समस्या, मेंदूमधील बिघाड, ऑटिझम आणि रक्तप्रवाहात अडथळा, रक्त घट्ट होणे, आपल्या शरीराला किती मोठे नुकसान होऊ शकते याचा तुम्ही कल्पनाही कदाचित करू शकणार नाही. कदाचित अमेरिकेचे हे मित्रांनो बघा, हे एक षडयंत्र आहे मोठे आणि या षडयंत्रामुळेच आज जर तसं पाहिलं तर केमट्रेल आणि याचे HAARP ह्या गोष्टी पुढे येतात आणि लोक बोलतात. बघा, मे महिन्यात पाऊस सुरू झालेला पाऊस आज ऑक्टोबर जरी संपला तरी त्या ठिकाणी येत आहे. म्हणजे अमेरिकेचे जे अलास्का स्थित जी काही फ्रिक्वेन्सी रडार सिस्टम आहे ते आयनोस्फिअरमध्ये ज्या पृथ्वीचे जे चौथा लेअर आहे त्याच्यामध्ये तापमान वाढवतात आणि ते वाढलेलं तापमान अचानक कुठेही क्लाउड फॉर्मेशन होते, सतत ढगाळ वातावरण ठेवणे. आणि याचा उद्देश एकच की भारतीय अर्थव्यवस्था ही संपूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे आणि शेतीच जर ढिली केली तर भारत आर्थिक महासत्ता होण्यापासून बाजूला होतो. त्यामुळे चीन आणि अमेरिका अशा सैतानी दिमागाचा वापर करून सतत वातावरण खराब ठेवणे अशा पद्धतीचं एक आरोप हा 2016 मध्ये आपल्या संसदेत देखील एक प्रश्न त्या ठिकाणी मांडला होता आणि नेहमी हे आरोप होत असतात. कदाचित जागतिक तापमान वाढलं त्याला बऱ्याच गोष्टी जबाबदार आहे. जंगलतोड किंवा विमानांची ये जा वाढली, मोटारी वाढल्या, कारखाने वाढले आणि जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत ते देखील त्या ठिकाणी वाढले, त्याचाही परिणाम असेल किंवा अमेरिकेची HAARP टेक्नॉलॉजी ही असेल. परंतु विज्ञानावर जेव्हा माणसाने कुरघोडी केली तर अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी घडतात. तर मित्रांनो बघा, सध्या दिवाळीचा धामधूम त्या ठिकाणी चालू आहे. तर आपल्या शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी नायट्रस ऑक्साईड ज्या फटाक्यातून निघतं, मी मागीलही मेसेजमध्ये सांगितलं की फटाक्यांपासून दूर राहा, कारण आपण आपल्या पायावर त्या ठिकाणी कुऱ्हाड हाणून घेतोय. माझ्या बऱ्याच मित्रांनी सांगितलं की फटाक्याविना दिवाळी साजरी करायची यंदा, त्याच्याऐवजी आपण 2 झाडं लावू आणि आपले पर्यावरणाचे रक्षण आपणच त्या ठिकाणी करू. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. बघा, अंदाज देखील पहिल्यांदाच मी सांगून दिला आणि त्यानंतर केमट्रेलचा हा जो विषय अमेरिकेचा तो सांगितला. तर मित्रांनो होतं काय की साधारणपणे बघा, पाऊस जो आता काही येतोय तो स्थानिक वातावरणामुळे येतोय. स्थानिक वातावरण का तयार होतंय तर आता ऑक्टोबर हीट आहे आपल्याकडे. ऑक्टोबर सूर्य हा आपल्यावर असल्यामुळे आपल्या क्षितिजावर जबरदस्त टेम्परेचर असतं आणि त्या टेम्परेचर तुम्ही 100 मिली पाणी जर उन्हात ठेवलं तर सायंकाळपर्यंत 50 मिली आटून जातं. याच्यावरून विचार करा, नद्यांना पाणी आहे, जमिनी ओल्या आहे, धरणात पाणी आहे, सगळीकडे पाणीच पाणी आहे सध्या. आणि त्या पाण्याची वाफ तयार होते त्याला स्थानिक वातावरण म्हणतात आणि त्याच्यामुळे दुपारनंतर हा पाऊस त्या ठिकाणी येतो. तो मॉडेलवर काही दिसत नाही, परंतु लोकांना वाटतं की हवामान अभ्यासक सांगतात की स्थानिक वातावरण तयार होतं. स्थानिक वातावरण हे ह्याचमुळे तयार होत असतं आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात. अमेरिकेचे षडयंत्र असू शकते, प्रदूषण वाढलंय, सगळ्याच गोष्टी वाढल्या आणि त्याच्यामुळे परिस्थिती डिस्टर्ब झाली आहे सध्या. आता हे जे चक्रीवादळ मोन्था बनणार अरबी समुद्रात, ते हळूहळू 22 तारखेपर्यंत ओमानकडे निघून जाणार. त्यानंतर 23-24 तारखेला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ बनणार आणि त्याचा ट्रॅक हा महाराष्ट्रावर त्या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा 27, 28, 29, 30, 1, 2 पर्यंत पावसाच्या शक्यता ह्या जास्त दिसत आहे. सगळ्यांनी त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे आणि वेळेवर अपडेट आल्यानंतरच मी तुम्हाला ते अंदाज देणारच आहे. आणि जर चॅनल त्या ठिकाणी आवडला तर त्या ठिकाणी चॅनल आपला सबस्क्राईब करा. धन्यवाद.